उत्तर महाराष्ट्र आणि त्यातील पूर्वीचा अहमदनगर आणि आत्ताचा अहिल्यानगर जिल्हा हा आणखी एक घराणेशाहीचं अतिशय महत्त्वाचे केंद्र. त्यामधील जवळजवळ सर्वच नेते हे नातेगोते सांभाळत वेगवेगळ्या पक्षातून आमदार खासदार झालेले आहेत. बाळासाहेब विखे पाटील खासदार असायचे आणि राधाकृष्ण विखे पाटील यांचा मुलगा हा आमदार आणि संधी मिळाली तर मंत्रीही. नंतर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मुलानं डॉक्टर सुजय विखेने हा वारसा चालवण्याचा लोकसभेतील एक टर्म पूर्ण केली. मात्र मागील निवडणुकीत घराण्यातला एकच पुरे म्हणत सुजय विखे यांना लोकसभेपासून आमदार निलेश लंके यांच्यामुळे बाहेर राहावं लागलं. डॉक्टर सुजय विखे यांचे प्रयत्न चालू होते की लोकसभा नाही तर विधानसभा किंवा विधान परिषदेपर्यंत पोचायचे, परंतु ते काही यशस्वी झालेले दिसून येत नाही. घराणेशाहीला विरोध करून आमदार निलेश लंके खासदार झाले. मात्र लगेच येणाऱ्या विधानसभेला पत्नीला आपल्या जागेवर विधानसभेचे तिकीट देऊन मोकळे झाले. मात्र मतदारांनी त्यांच्या घराणेशाहीला नाकारलं. अनेक वर्ष बाळासाहेब थोरात आमदार मंत्री म्हणून कारकीर्द गाजवली. मात्र यावेळी जरी पराभव पत्करला असला तरी त्यांचा भाचा सत्यजित तांबे विधान परिषदेमध्ये सदस्य आहेत आणि मागील टर्ममध्ये त्यांचे मेहुणे डॉक्टर सुधीर तांबे यांनाही विधान परिषदेत निवडून आणण्याचं काम केलं होतं. तसे भाजपा आमदार मोनिका राजळे ह्या त्यांच्या नातेवाईकच आहेत. कर्डिले भाजपचे आमदार आणि जावई जगताप राष्ट्रवादीचे आमदार. कोल्हे व जगताप यापैकी यावेळेस जगताप कोपरगाववरून आमदार. घुले, गडाख, पाचपुते आणि पिचड, लहामटे यापैकी कोणीतरी आलटून पालटून घराण्याचे प्रतिनिधी म्हणून आमदार असणार हे जवळजवळ निश्चितच आहे. या जिल्ह्यातील जवळजवळ सर्वच राजकीय नेतृत्व करणारी मंडळी हाडवैरी दिसत असले तरीही वेगवेगळ्या नातेसंबंधातील हे प्रतिनिधी आपापल्या विधानसभेत दिसून येतात. सामान्यातला नेता म्हणून लंके लोकसभेत पोचले. कोल्हे, काळे, गडाख, घुले, कर्डिले, तनपुरे, जगताप, विखे, थोरात जणू काही यांच्याच कुटुंबातील माणूस विधानसभेत किंवा लोकसभेत पाहिजे असा जणू काही अलिखित नियम झाल्यासारखी परिस्थिती नगर जिल्ह्यात आपल्याला दिसून येते. नाशिक जिल्ह्यामध्ये छगन भुजबळ हे येवलामधून आमदार, पूर्वी पुतण्या समीर भुजबळ नाशिकचे खासदार, लासलगाव मनमाडमधून पंकज भुजबळ आमदार होते. मात्र यावेळेस थोडा उलटसुलट प्रयत्न झाला तरी पण मागील विधानसभेत हरलेल्या पंकज भुजबळ यांना विधान परिषदेत घेत वडील विधानसभा आणि मुलगा विधान परिषदेत ही घराणेशाही टिकून ठेवण्याचा त्यांनी केलेला प्रयत्न दिसून येतो.
आपल्या जुन्या लासलगाव मनमाड जागेवर हक्क सांगत महायुतीतील घटक पक्ष असताना अपक्ष म्हणून तिसरा माणूस समीर भुजबळ विधानसभेत आणण्याचा केलेला फसलेला प्रयत्न आपण भुजबळ साहेबांचा पाहिलेला आहेच.